नवरा माझा नवसाचा 2 हा चित्रपट जो आहे रिलीजही झाला आणि चित्रपटाने खूप जास्त कमाई करून दाखवलेली आहे आणि सध्याही खूप चांगलं परफॉर्म हा चित्रपट बॉक्स ऑफिसवरती करत आहे असं मी म्हणेल. परंतु जेव्हा चित्रपट रिलीज झाला तेव्हाच चित्रपटाच्या मेकर्सनं पहिल्या दिवशीच असं सांगितलं की हा चित्रपट जो आहे याने फक्त बुकमाय शोवरती मागील 24 तासामध्ये 1.5 लाखपेक्षा जास्त तिकीट जे आहे ते बुक केले होते. त्या प्रकारचे पोस्टर्सही त्यांनी रिलीज केले होते. तर तुम्हालाही नक्की प्रश्न पडला असेल की या चित्रपटाने एवढे सारे तिकीट बुक केले तर हा चित्रपटाची कमाई मग 1 कोटी 86 लाख रुपयांच्या घरात कशी गेली? तर मी याचं थोडंसं तुम्हाला कॅल्क्युलेशन जर सांगायला गेलं तर एक कॅल्क्युलेशन सांगतो बघा की ज्या दिवशी हा चित्रपट रिलीज झाला होता 20 सप्टेंबरला, त्या दिवशी नॅशनल सिनेमा डे होता आणि भरपूर साऱ्या ठिकाणी म्हणजे खूप भरपूर म्हणजे तर जवळपास मॅक्झिमम ठिकाणी 100पैकी 90 ठिकाणी चित्रपटाचे तिकीट जे आहे 100 जवळपास 99 रुपयेच होते. आणि जर तुम्ही जर विचार केला एक 1.5 लाख किंवा 2 लाख, काही काही ठिकाणी मी बघितलं होतं की 2 लाख तिकीट देखील सेल झाले असं म्हणतायत. जर तुम्ही विचार केला की जवळपास 2 लाख तिकीट या चित्रपटाचे विकले गेलेले आहेत आणि जर तुम्ही 2 लाख गुणिले जर 99 जर केलं तर ते जवळपास 1 कोटी 90 लाख रुपयांच्या घरामध्ये जातात. त्यामुळे आपण नक्कीच म्हणू शकतो की या चित्रपटाने पहिल्या दिवशी 1 कोटी 86 लाख रुपयांची कमाई केलेली आहे, जे की खूप चांगला आकडा आहे. अशा प्रकारे या चित्रपटाने पहिल्या दिवशी 2 लाख तिकीट विकून जवळपास 1 कोटी 86 लाखांची कमाई जी देखील होती. तर तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 बघितला आहे का नाही नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.